नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आज आपल्यासमोर एक कविता प्रस्तुत करत आहे, जी स्वरचित आहे, ज्याचे शीर्षक आहे ghanyacha Bail. बाबा मायेचा सागर नाही दिसत कुणाला, नाही ओळखले तरी देतो दिलासा मनाला. बाप कष्ट तो राबतो जणू बैल तो घाण्याचा, कोणी आहे का कैवारी तोच पाया कुटुंबाचा. असताना जगामध्ये नाही कळत रे माया, घाली गेल्यावर श्राद्ध पंचपक्वान जेवाया. लेक त्याच्या खांद्यावरी बाप चालतो अनवाणी, अशी केली जपणूक अंजन डोळ्यात घालूनी. किती लिहावे लिहावे तरी कमीच वाटते, बाप येता मनामध्ये नैनी आसव दाटते. बाप येता मनामध्ये नैनी आसव दाटते. धन्यवाद. तुम्हाला जर माझी कविता आवडली असेल तर ह्या व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा. तसेच ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या कविता लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा भेटूया नवीन कवितेसोबत. धन्यवाद.